श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sc marathi चॅनेलवर. कोणावरही आंधळा विश्वास नको. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत कोणीही तुमचं काही वाकडं करणार नाही. चला तर मग बघूयात स्वामी आज काय संदेश देत आहेत. स्वामींचे मार्गदर्शन आणि संकेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश आणण्यासाठी. तुम्ही करत असलेले सेवेचे फळ तुम्हाला त्याच दिवशी मिळेल. तेव्हा तुम्हाला पूर्ण विश्वास होईल की सगळी कामे स्वामींच्या इच्छेनुसार होत आहेत. तुला तुझ्या सेवेचे फळ मिळणार, पण त्याआधी काही गोष्टी तुला लक्षात ठेवाव्या लागतील. तुझ्याजवळ जे जे आहे त्यापेक्षाही चांगलं तुला तुझ्या खात्यावर जमा करायचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कृतीसाठी जबाबदार ठरवणं बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर आणि माझ्या नशिबात असेल तर मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर. त्यानंतर तुला तुझ्या सेवेचे फळ मिळते की नाही ते बघ. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपले स्वामी, आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे व त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलद गतीने सुरू केले आहे. एकदा का तुमच्या प्रारब्धाचे भोग संपले की तुम्हाला फळ निश्चित मिळेल. जे होते तुमच्या आयुष्यात ते नक्कीच तुमच्या मनासारखं नाही, पण विश्वास ठेवा स्वामींवर, ते जे करतील ते तुमच्यासाठी चांगलंच असेल. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत किती वेळा मी तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाहीस. तुझ्या आयुष्यात जे काही घडते ते माझ्या नियोजनाचा भाग असते. सर्व चांगलं होत असतानाही संयम नसल्याने तू नको ती चूक करून बसतोस. त्यामुळे तुझ्याकडे आहे तेही तू गमावतोस. प्रत्येकाने ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आपण जे काही भक्ती करतो, स्वामींच्या दरबाराची सेवा करतो, ती सर्व स्वामींची इच्छा असेल तरच होते. स्वामींच्या इच्छेशिवाय आपण मंदिरात देखील जाऊ शकत नाही. त्यामुळे स्वामींच्या इच्छेत इच्छा मानून राहावं. ते जे काही देतील त्याचा स्वीकार करावा. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असा अट्टहास करू नये. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी आपल्याला आपल्या सेवेचे फळ मिळते. काहींना लवकर मिळते तर काहींना उशिरा मिळते. कारण काहींचे भोग संपत आलेले असतात तर काहींचे भोग आणखी शिल्लक असतात. माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूचा पत्ता मिळतो.
काहींना अगोदर मिळतो, काहींना त्यामागील जन्माची पुण्याई असते म्हणून लवकर मिळतो, तर काहींना जाणीवपूर्वक मिळतो, तर काहींना अपघाताने. काहींना पत्ता मिळतो पण त्यांचं मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे येऊ देत नाही. काही जण त्या मार्गावर येतात पण त्यांच्या मार्गात अडथळे येतात. काही जण भरकटत असतात, ही त्यांची परीक्षा असते, कारण त्यांचे मागचे भोग त्यांना पोहोचू देत नाहीत. भोग संपत आले की सेवेचे फळ नक्की मिळणार. स्वामी म्हणतात, तुझे ग्रह कितीही क्रूर असू देत, तू फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. परिस्थिती कितीही विपरीत असू द्या, कधीही कोणाचे अनिष्ट चिंतन करायचे नाही. आपण जे काही पेरतो तेच उगवतो, हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे चांगले कर्माचे फळ चांगले आणि वाईट कर्माचे फळ वाईटच मिळणार. नेहमी मन निर्मळ ठेव, प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवलं तरी एक लक्षात ठेव, प्रामाणिक माणसाच्या मागे नेहमी सत्य उभे असते. संयम ठेव, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. धैर्याने सर्व गोष्टींचा सामना कर. विश्वास ठेव, तुझ्यासमोर उभ्या असलेल्या संकटापेक्षा तुझ्या मागे उभी असलेली शक्ती खूप मोठी आहे आणि त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केले आहे. तू मात्र मुखात अखंड नाम ठेव आणि प्रामाणिक प्रयत्न कर. तुझे कोणीही काहीही वाकडे करू शकणार नाही. लक्षात ठेव, कष्टाशिवाय आयुष्यात कोणताही चमत्कार घडत नाही आणि कष्ट केले तर त्याशिवाय सेवेचे फळसुद्धा मिळत नाही. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातात असलेलं कोणीही ओढून नेऊ शकतो, पण नशिबात असलेलं कोणीही नेऊ शकत नाही. परमेश्वर प्रत्येकाला हिरा बनवूनच जन्माला घालतो, पण चमकतो तो जो घनाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. आपले विचार सगळ्यांना पटतील असे नाही, पण म्हणून ते मांडायचे सोडू नका. रागाला आवरत चला, कारण त्याचे अस्तित्व क्षणार्धाचे असले तरी तो आयुष्यभराचे नुकसान करण्याची ताकद ठेवतो. कोणीच कोणाचा नसतो, शेवटी होते देहाची माती, आपणच आपल्या जीवनाचे सोबती. कशाला हवी ती खोटी राहते, सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील.
प्रगतीचे जहाज कितीही मोठे असले तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचे एक छिद्र पुरेसे असते. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा, हृदयात आत्मीयता असावी. एवढ्या गोष्टी तुमच्याजवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आणि त्यासाठी ना तुम्हाला कोणत्या पदाची गरज राहते. एका वेळेस दहा काम करण्यापेक्षा दहा वेळेस एकच काम करा. यश नक्कीच तुमच्या हातात येईल. आयुष्य जगताना असं नका समजू की आपण चांगले तर सगळे जग चांगले. लक्षात ठेवा, हे मतलबी युग आहे. आपण जेवढे चांगले वागू तेवढेच लोक आपला गैरफायदा घेतील. भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. पण कर्म चांगली असतील तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो, परिस्थिती ऐकायला लावते. लोकांनी सांगितले म्हणून काहीही करू नका. जे मनाला आवडेल तेच करा, कारण लोक फक्त रस्ता दाखवतात, पण प्रवास आपल्यालाच करायचा असतो. ह्या जगातला सगळ्यात भाग्यवान मनुष्य कोण, तर ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे आणि तुला सोबत झोप आहे, संपत्तीसोबत धर्म आहे, ज्ञानासोबत संस्कार आहेत, त्याने आंधळीत दुसऱ्यांना देण्यासाठी ताकद आहे. तीच खरी भाग्यवान व्यक्ती. हे लक्षात ठेवा. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्मांच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. बाळा, तू उपवास कर किंवा करू नकोस, तुझी मर्जी. तुझ्या जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र विजय मिळव. तू मठात जा किंवा जाऊ नकोस, तुझी इच्छा. रोज नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण अहंकारावर मात्र विजय मिळव. तू सोवळे मान किंवा नको माणूस, हा तुझा सर्व अधिकार आहे. नाही मानलेस तरी चालेल, पण तुझे विचार मात्र पवित्र ठेव. तू अकरा माळी जप, स्वामी चरित्र, गुरुचरित्र वाच किंवा नको वाचू, तुझी निवड. त्यासाठी वेळ नसला तरीही चालेल, पण आपल्या माणसांचे मन नक्की वाच. बघ तुला जमते का. आज परिस्थिती कशीही असली तरी हताश होऊ नकोस. फक्त विश्वास ठेव, सगळे काही ठीक होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुझा स्वामींवर, स्वामी शक्तीवर आणि स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर स्वामी माझी आई अशी कमेंट कर आणि एक लाईक करायला विसरू नकोस. लक्षात ठेव, तुझे एक लाईक प्रेरणा देते आणखी स्वामी संदेश आणण्यासाठी.
लक्षात ठेवा, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारात उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो त्यालाच आम्ही त्याच्या सेवेचे फळ त्याच वेळी देतो. निराश होऊ नका. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण या ब्रह्मांड नायकाला अशक्य असे काहीच नाही. जेव्हा पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या सेवेचे फळ मिळणार असते, तेव्हा तुमच्या आयुष्यात सुख येणार असते, तेव्हा त्याच्या अगोदर दुःख, अपयश, संकट, टेन्शन येत असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात जर या गोष्टी घडत आहेत तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ खूप लवकर मिळणार आहे. तू खूप प्रयत्न करतोस, खूप कष्ट घेतोस, मी पाहतोय ना, पण तुला तुझ्या सेवेचे फळ मिळत नाही असं खूपदा होतं, कारण तू अजूनही मला नीट ओळखलं नाहीस. तू अजूनही मला ती गोष्ट जमेल का याचा जास्त विचार करतोस. तुला पटलं नाही की तू वाद घालतोस, यामुळे तुला तुझ्या सेवेचं फळ मिळत नाही. स्वामी म्हणतात, जो नित्य श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाव घेतो, माझे सतत नामस्मरण जपत असतो, त्याच्या प्रारब्धात मी स्वतः त्याच्याबरोबर राहून त्याचे प्रारब्ध संपवतो आणि त्याला त्याच्याशिवायच योग्य ते फळ देतो. स्वामी आपल्या भक्तांच्या निष्ठेची परीक्षा घेत असतात. प्रारब्धाने कितीही दुःख संकट आली तरीही भक्ताची भगवंताच्या चरणावर आढळ श्रद्धा आहे की नाही ते पाहतात. आणि एकदा का भक्त त्यांच्या परीक्षेत उतरला की स्वामींच्या कृपेला सीमाच राहत नाही. कधी जर तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ झाले नाही तर खचू नका. आपली काहीतरी चूक झाली असणार कधीतरी, हे लक्षात घ्या. कारण आपण आपले कर्म विसरतो, पण स्वामी नाहीत विसरत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, तुम्हाला ते मिळेल याची तुम्ही सुद्धा कल्पना सुद्धा केली नसेल. घमंड, अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीचे एकाग्रता नाही. आणि ज्या ठिकाणी बुद्धी स्थिरता, एकाग्रता नाही त्या ठिकाणी स्वामी फळ देत नाहीत. आपल्या सद्गुरूवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. स्वामींच्या चरणी आपले जीवन समर्पित करून टाका, कारण योग्य वेळी ते इतके देतात की काही मागायला उरतच नाही. स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्की होईल. स्वामी सेवेत आल्यावर आपण काहीच नसतो ठरवणारे, करून घेणारे स्वामीच असतात. तू मला शोधत फिरू नकोस, व्यर्थ मार्गावर भटकू नकोस. तुझा भाव सच्चा असेल तर मी तुला शोधत तुझ्यापाशी येईन. संयम असेल तर जग जिंकता येतं, अगदी मलासुद्धा. त्यामुळे खचून जाऊ नकोस. वेळ तुझी येणार, कारण खरी भक्ती कधीच वाया जात नाही. योग्य वेळ आली की सगळ्यांना सगळं मिळतं. स्वामी कधीच भक्तांना रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. बाळांनो, तुम्ही कार्याला सुरुवात तर करा, ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी स्वामी स्वतः घेतील. पैशाने मिळणारे सुख क्षणिक असते, पण स्वामी कृपेने मिळणारे सुख चिरंतन आहे. भक्ती केली की अनुभव मिळतो आणि अनुभव मिळाला की भक्ती आणखीन होते. कठीण काळ आहे, मन सैरभैर झाले आहे, पण वादळाशी झुंज द्यायला मी तयार आहे. पण स्वामींकडे प्रार्थना करायची आहे की तुम्ही मात्र माझा हात कधीच सोडायचा नाही. काळजात स्वामी असतील तर काळजी करत बसू नका, स्वामी बघून घेतील. सर्व गुरुभक्ती निसंकोचपणे असावी, पण किती जरी पाणी गढूळ असलं तरी ते स्थिर झाल्यावर निथळ होतं. तसंच मनाचं देखील गुरुपद मिळाले की मन स्थिर होतं. नदी खाच खळग्यातून वाहत असते, हे जिथे वाहते तिथे डबके तयार होत असते, तिचे स्वरूप बदलून जात असते. तसे सेवा भक्ती देखील खंड न पडता सतत गुरु असावी. स्वामींच्या सेवेत नामस्मरणाने दुःखाची तीव्रता कमी होईल. स्वामी म्हणतात, नको घाबरू, तू लढ, मी आहे तुला संकटातून सावरायला. आयुष्यात प्रत्येक स्पर्धेत जिंकायचं आहे तर भक्ती कशाची, जेव्हा साथ स्वामींची आहे. मनुष्य होण्यास भाग्य लागतं आणि स्वामी भक्त होण्यास सौभाग्य लागतं. स्वामी कायम तुमच्या सोबत असतात हे कधी विसरू नका. देवाने सांगितले नाही की तू तुझे काम सोडून फक्त माझी भक्ती कर. देव म्हणतो, तू पहिल्यांदा तुझे काम पार पाड, तुझी कर्तव्य पार पाड. कर्म कोणालाही चुकले नाही, पण हे सर्व करत असताना तू माझं नाव घे. तुझे कार्य पूर्ण करण्यासाठी मी साथ देईन. गुरु आज्ञेचं पालन करण्यातच आपले कल्याण आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामींवर, स्वामी शक्तीवर आणि स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर माझी स्वामी आई अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देत असतो आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी.